तर मित्रांनो, आपली झालेली आहे सकाळ. तर आज लाईट नाही आहे, काय नाही, लाईट गेली त्यामुळे काळा झाला. आंघोळीचा तपास नाही. उठलोय पाच वाजता, व्यायाम करायला गेलो, पण काय आळसच जाय नाही आज.
तरी दूध दूध गरम ती पण करा ना. नाही खा.
तर आता मित्रांनो आपण चाललोय डबे आणायला. तर तुम्हाला बघितलं तुम्ही झोपलेलो होतो, कारण आज जरा आळसच जाय ना. तर दोन डबे होते द्यायचे होते, ते पटाक दिशेने आलो द्यायला, दोन दिले. तर आता आलोय मोकळे डबे आणायला सिंहगड कॅम्पस म्हणजे भारतीय विद्यापीठचे तर डबे घेतलेत. आता आपल्या इकडं आल्या तर दुसऱ्या साईडला. तर चला आता डबे गोळा करूया. आता आहे आपण हायवे साईडला, हायवे साईडला आहे. तर आता आपण बघू शकताय, तुम्हाला आणलं त्याप्रमाणे हायवेला आहे. इकडे सगळे फरशीची दुकान आहेत. तर तर मित्रांनो आपल्या मोबाईलचे डिस्प्ले गेलेला आहे. तर डिस्प्लेचे डायरेक्ट दोन तुकडे झाले, डिस्प्ले वेगळा आणि मोबाईल वेगळा. तर तुम्हाला दाखवतो. तर आजचं सकाळ सकाळ वाटोळं झालं, तर दाखवतो. तर हा आपला पहिला मोबाईल, तर त्याचा डिस्प्लेच गेला डायरेक्ट. हे थांब का तुझा. तर हे दोन तुकडे झाले बघा. तर त्याची बॉडी वेगळी, डिस्प्ले वेगळा. तर वाईट परिस्थिती झाली.
सांगितलेलं राहिलं नाही की करत बसलंय.
तुला काय आहे? तर आपल्याला डिस्प्ले गेला आहे, तर मोबाईलच्या दुकानात जायचं आहे, आपल्याला डिस्प्ले बघायचा आहे कितीला आहे ओरिजिनलवाला. तर जाऊया थोड्या वेळाने. तर आता आपल्याला डबेचं काम करायचं आहे. तर आजचा लुक कसा वाटतो मित्रांनो नक्की सांगा. जरा दाढी गाडी मस्तपैकी केली. तर मित्रांनो आपण आता आलोय रनिंगला, तर जॉगिंग करायला आलोय. तर आपल्या अकॅडमीत चालू आहे, त्यामुळे जरा तर पूर्णपणे तळजाई पठारावरचा व्ह्यू बघू शकतोय.
तर मित्रांनो आपण आता आलोय, आपण हरवलोय जंगलात, जंगलात हरवले, जंगलात जंगलात हरवले आपण, कुणी नाही. बघू शकताय समोर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, माझ्या मागं कुणीच नाही, कुणीच नाही माझ्या मागं, फक्त जंगलच जंगल आहे, फक्त जंगल, फक्त जंगलच. तर मी हरवले जंगलात, कारण इकडं पण वाट, इकडं पण वाट आणि इकडं पण वाट. तर तिथं दोन आदिवासी दिसतात फक्त मला. तर आता मी हरवले चांगल्या जंगलात, तर मला वाचवा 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 वाचवा. आपण तर मित्रांनो हे बघू शकता जंगल किती जळून खाक चालेल. तर मी ह्या जंगलात आज आलो होतो सर्वायवल करायसाठी, पण पूर्ण जंगल जळून खाक झालेलं आहे. तर मोठा राऊंड आहे आपल्याला जंगलात, आपण ते सापडलं तर बघा, lost in jungle in Pune jungle. पुण्यातलं हे मोठं जंगल आहे, पण आता वाळलेलं आहे. तर तुम्हाला इथं, तर मित्रांनो तुम्हाला इथं ना वाघ, सिंह, हत्ती म्हणजे वेगवेगळे प्राणी, वाघ तर महत्त्वाचे आहेत, डायरेक्ट झुपूकने घेऊन जातील. कळते का मला सांगतोय की मलाच सांगताना कसं तरी वाटतंय. जगावर समोर आला वाघ व एखादा प्राणी तर काय व्हायची माझी परिस्थिती सांगा बरं तुम्ही. हां हो, जगामध्ये तुम्हाला समोर व्ह्यू दाखवतो. खरं मला भीती वाटते अशी सांगायला तुम्हाला, कारण पॉसिबिलिटी आहे डायरेक्ट वाघाने झडप घातली तर सांगा बरं कसं होईल तुम्हाला. डायरेक्ट तुम्ही देवाला देवाच्या देवाच्याच घरी घेऊन जाणार ना. हा ठीक आहे, असू द्या. तर आता आपण आलोय जंगलात, तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, असेच आपण नवीन नवीन एक्सप्लोअर करणार आहोत. तर पूर्णपणे जंगलात आत एकदम कोपऱ्याला आलोय. तर त्या साईडला आहे पुण्याची दुसरी साईड. तर बघा आता अजून एकदम खतरनाक हिरवं हिरवं तशी दिसायला लागले, खतरनाक.
इकडून आवाज येतोय कसला तरी मित्रांनो, कसला तरी आवाज येतोय डेंजर. काहीतरी कोणतरी आहे तिथं, आदिवासी दिसतात बहुतेक. हमला बिमला करू शकतो. खरंच खरं मित्रांनो, सिरियसली सांगतोय, चुकूनही या जंगलात येऊ नका, शपथ येऊ नका मित्रांनो. ऑलरेडी ऑलरेडी इथं भरपूर जणांचं. मला तर आता कसं निघायचं घरी कळायला, कारण लय माणसं नाहीत, दोन चारच माणसं आहेत फक्त. तुम्हाला नदी पण दाखवतो, छोटंसं आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम मोठ्या जंगलात आलोय. तर इथं कोणी दिसाय नाही मला, तर एकही माणूस दिसाय नाही. आता होती ती पण माणसं गायब झाली. तर आपण लॉज जंगलात हरवलोय. तर हे बघू शकताय, तर इकडनं कोल्ह्यांचं आले. पळायला उगारा मागणं कोल्हे आले. कोणाले कोल्हे? खरंच पळा. तर इकडून इकडून ना शॉर्टकट आहे छोटासा, तर कोणाला जायचं असेल तर कसं तरी ज्या वाचून आलेलो आहे मी. जंगल तर मित्रांनो आपण बरंच पुढं आलो होतो, आता जंगलाच्या बरोबर मध्यभागी. तर काय पळून पळून आता जीव जायची वेळ आली. मागं लागला तो वाघ, लागला तो वाघ, काय लागलं तो वाघ. दिसतंय का कोण तुम्हाला मागं? हं? तर मित्रांनो आता आता जरा आपण थोडंसं जवळ आलोय. अजून चाळीस किलोमीटर आपल्याला आज जाय बाहेर जाय पडायचंय. तर आलोय जरा थोडंसं बाहेर, बघू ते एखादी गाव बिव वस्ती सापडते का. हां, तर आजपर्यंत कोणीच दिसत नाही. तर मित्रांनो आपण डबे द्यायला चाललेलो आहोत. खतरनाक म्हणजे खतरनाक. तर आज लग्न आहे इथं मोठ्या कार्यालयामध्ये. तर आपण आता जाऊया, फिरून येऊया. Low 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 low. तर ट्रॅफिक बघा मित्रांनो किती झाले जोरात.
चांदी चौकी.
तर मित्रांनो आपण आता मस्त चाललोय पेट्रोल टाकायला, कारण आपल्या दुसऱ्या गाडीतले पेट्रोल संपले, कारण काल जरा हेलपाटे जास्तच झाले त्या गाडीवर. त्यामुळे आता आपण चालले पेट्रोल आणायला बॉटलमध्ये. तर आता चला फटाक दिशेने जाऊया, जरा घेऊन येऊया. तर आता आपण तर आता आपण चाललोय, बघू शकते हायवेला. कसं काय मंडळी, तर आता आपण आता मस्त की आज नाश्ता करूया.
दादा, आपण घरी बनवायचं काय?
आज रविवार आहे आणि आज रविवार आहे त्यामुळं आज आहे श्रीरामनवमी, तर रामाचा बड्डे आज आमचा. तर श्री
जयंती आहे.
श्रीरामनवमी असल्यामुळे आज आपण मंदिरात जाणार. आता पहिला नाश्ता करूया, पेटपूजा करून घेऊया. मस्तपैकी आज आहे इडली चटणी, इडली सांबर, सांबर चटणी चटणी दाखवतो.
चटणी चटणी
तर आपल्याला मंदिरात पण जायचं आहे अजून.
दाखवू की.
ही साक्षी.